नमस्कार यूट्यूब मित्रमंडळ, तुमचा मित्र शरद तुमच्यासाठी घेऊन आलेला एक नवीन फ्रेश व्लॉग. आणि मित्रांनो, हा व्लॉग असणार आहे श्रीराम मंदिर चाफळ याबद्दल. चाफळ हे सातारा जिल्ह्यामध्ये वसलेलं गाव, उत्तर मान नदीवरती वसलेलं हे गाव आणि या गावाला लागलेला वसा म्हणजे श्रीराम मंदिर चाफळ. श्रीराम मंदिर चाफळची स्थापना श्री रामदास स्वामींनी 1650 साली केली. नंतर काही दुरावस्थेनंतर या मंदिराचा जीर्णोद्धार 1972 साली करण्यात आला. रामदास स्वामी हे श्री हनुमान तसेच श्रीरामांचे खूप मोठे भक्त होते, त्यामुळे त्यांनी उत्तरमान नदीवरती हे मंदिर स्थापलं. मंदिराच्या आजूबाजूभोवती बघता तर तुम्हाला वानरसेना तर दिसतेच. तसेच मंदिराच्या समोर आणि मंदिराच्या पाठीमागे तुम्हाला श्री हनुमानांचे दोन समर्थ स्थापित मारुती तुम्हाला या मंदिराच्या सभोवती मिळतील. या मंदिराच्या आजूबाजूला तुम्ही पाहता तर तुम्हाला खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळतं. गावाची बाजारपेठ तसेच आजूबाजूचा सभोवतालचा डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्हाला पाहायला मिळतील. मंदिराच्या बाजूलाच तुम्हाला एक सभागृह दिसेल, तसेच एक ध्यान गुंफा आहे. मंदिराच्याच डाव्या बाजूला तुम्ही पाहता तर तुम्हाला उत्तरमान नदी पाहायला मिळते. तर चला आपण आता थोडा मंदिराचा आजूबाजूचा परिसर वगैरे पाहून घेऊ. तर चला मित्रांनो, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत आणि तुम्हालाही दर्शन घडवणार आहोत अयोध्यापती श्रीराम, श्री लक्ष्मण आणि सीतामाई यांचे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो रेकॉर्ड केलेला आहे तो मी यावर्षी जी 2023ची दिवाळी होती त्या दिवाळीला मी श्रीराम मंदिर चाफळ इथे जाऊन दर्शन घेतलेलं, तेव्हाचा हा माझा अनुभव मी तुम्हाला दाखवत आहे. तर आपल्या व्हिडिओमध्येही मी तसं पुढे बोललेलो आहे. आपल्याला दिवाळीनिमित्त एवढा चांगला अनुभव अनुभवायस मिळाला, तर तुम्हीही या व्हिडिओद्वारे दिवाळीनिमित्तची जी माझी एक छोटासा अनुभव होता तो मी इथून सादर केलेला आहे, तर तुम्ही पहा.
तर नमस्कार मित्रांनो, आता आपण आलेलो आहे श्रीराम मंदिर चाफळ येथे आणि तुम्हाला मी मंदिराचा व्हिडिओही दाखवला. आपण पर्यटकांकडून जाणून घेऊ की त्यांनी या मंदिराचे जे महत्त्व आहे ते कसे जाणले आणि इथे आल्यानंतर त्यांचा जो एक्सपिरियन्स आहे आणि ते कुठून आलेले आहेत, तर हे सगळं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर माझ्यासोबत ह्या ताई आहेत, ह्या कुठून आलेल्या आहेत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर नमस्कार ताई.
हा नमस्कार, मी गौरी घाणे.
आणि
मी कराडमधून आले. कराड इथून जवळच आहे, साधारण 15-20 किलोमीटरवरती आहे.
अच्छा,
आम्ही दरवर्षी दिवाळीचे अभ्यंगस्नान झालं की आम्ही रामाच्या मंदिरात येतो.
अरे वा,
इथल्या मूर्ती खूप सुबक आहेत, म्हणजे आम्हाला फार आवडतात. त्याच्यामुळे आम्ही दर एखाद दोन महिन्याने आम्ही इथे येतोच.
अच्छा. तर फर्स्ट ऑफ ऑल सगळ्यांना माझ्याकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हालाही ताई.
हो, तुम्हाला सुद्धा.
आणि तुम्ही या मंदिरामध्ये आला, आपल्या मंदिराचं जे महत्त्व आहे ते खूप महान आहे, कारण की हे श्री समर्थांनी स्थापित केलेलं मंदिर 1600च्या काळामध्ये स्थापित केलेलं, 1570 साली.
1570 साली.
तर त्याच्यानंतर ह्या मंदिराची जी हे झालेली होती दुरावस्था, तर त्याला जे बांधकाम केलं ते 1972 साली केलेलं आहे. तर आपण अजून त्यांचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांच्यासोबत जे आलेले आहेत त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की इकडे आल्यानंतर त्यांना जे वाईब मिळते ती कशी असते आणि दिवाळीच्या दिवशी जे महत्त्व आहे, दिवाळीच्या दिवशी जे येऊन दर्शन करतो आपण तेही किती महत्त्वाचं आहे हे जाणून घेऊ. नमस्कार, तुम्ही तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. मी गुरुदास साने. ही माझीच फॅमिली, कराडवरून आम्ही आलो.
अच्छा,
आणि इथं देवाचं तर छान वाटतंच, पण इथं निसर्गसुद्धा खूप सुंदर आहे. आम्ही सायकलवरून सुद्धा इकडे येतो. 25 किलोमीटर कराडपासून आहे, जाऊन येऊन 52 वगैरे किलोमीटर होतं.
अरे वा, अरे वा.
आणि पावसाळ्यात वगैरे फार फार सुंदर आहे. आणि इतर वेळेसुद्धा झाडी गर्द म्हणजे छान वाटतं.
तर पहा, आपण जेव्हा जवळ राहतो, एवढ्या चांगल्या परिसरामध्ये आपण जेव्हा स्थायिक आहे तर नक्कीच येऊन आपण दर्शन घेतलं पाहिजे. आणि श्रीरामांचं जे महत्त्व आहे ते तुम्हाला ते जेव्हा मंदिराच्या आजूबाजूला येतात ते एक वेगळा तुम्हाला जो सहवास मिळतो, तर ते वाईब मिळते ती तुम्हाला असं शहरामध्ये नाही मिळणार. शहरामध्ये जरी असाल तर नक्की तुम्ही मंदिरामध्ये जाऊन तुम्ही थोडासा तरी टाईम द्या. आणि आज एवढा महत्त्वाचा दिवस आहे, आम्ही दिवाळीच्या दिवशी आलेलो आहे, तर आपण इथे आहेत जे आमचे
आणि या एरियामध्ये समस्थापित 11 मारुतींपैकी 3 मारुती सुद्धा आहेत.
येस
तर त्याचे पण व्हाईब्स चांगले.
Yes yes yes.
हां, इकडे परदेशी लोक वगैरे सुद्धा येतात आणि मंदिर पण खूप सुंदर आहे.
तर आपण ना आता जे मंदिराचे मेन ज्योतिषी आहेत त्यांच्याकडून जाणून घेऊ की हां, काका जे आहेत त्यांच्याकडूनही जाणून घेऊ आणि मंदिराचं जे महत्त्व तेही सांगतील, प्लस इथे जे लोक येतात, पर्यटक येतात, का येतात, ती का भावना आहे लोकांमध्ये तेही ते सांगतील. तर नमस्कार काका, आणि तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जय जय श्रीराम.
जय जय जगन्नाथ.
तर तुम्ही तुमचा परिचय करून द्या आणि तुम्ही सांगा जे कसं काय वगैरे इथे येऊन तुम्हाला कसं वाटतं.
माझा परिचय असा आहे, माझं नाव धनंजय प्रभाकर कुलकर्णी.
अच्छा.
मी काश्यप गोत्री गोंदावलेकर महाराजांची मंडळी आणि माझी आजी सख्या बहिणी आहेत.
अरे वा.
आणि ह्या रामाचं असं वैशिष्ट्य आहे, अख्ख्या विश्वात 5 ठिकाणी ह्या रामाचं स्थान आहे फक्त. किती ठिकाणी? 5 ठिकाणी.
पाच.
बाकीचे जे राम आहेत ते धनुर्धारी आहेत, पण हे राम नारायण रूपे आहेत.
हां हां. अरे वा.
त्यांच्या आत्मकुशीत शिव, विश्वकुशीत ब्रह्म आणि नारायण रूपे असल्यामुळे त्यांच्या हातात पुष्पक आहेत.
हां हां.
हे दयाळू, मायाळू, प्रेमळ आहेत.
हां हां.
इथं येणारा कुठलाही भक्त भाविक अतिशय समाधानात आनंदात राहतो.
हां. अरे वा.
त्याच्या संसारात कुठलीही अडचण भासू शकत नाही. हा राम म्हणजे विश्वचालक ब्रह्मांडपती आहेत. ह्या रामाची स्थापना समर्थ तुकाराम महाराज आणि आमचे शिवाजी महाराज ह्या तिघांनी एकत्र बसून हे रामाने स्वतः समर्थांना दृष्टांत दिला की माझी तुला भेटण्याची इच्छा आहे.
हां हां. हां
देव भक्ताला भेटतो, भक्त देवाला भेटतात.
हां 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 हां.
हे देव स्वतः भक्ताला भेटले. म्हणजे तुकाराम महाराज हे शिवाजी रामदास स्वामींचे गुरु.
हां
मग ते दोघं कृष्णा नदी हे सातारा अंगापूर या मार्गे येते.
हां हां
त्या अंगापूरच्या डोहात समर्थांनी विचारलं, मी दर्शन कुठे घेणार, तुम्ही विश्वव्यापक आहे, कुठे आहे?
हां
ते म्हणजे मी अंगापूरच्या जलात आहे.
हां. राईट.
तिथं मग तुकाराम महाराज समर्थ गेल्यावर समर्थांनी गुरूंना आज्ञा केली तुकाराम महाराजांना.
हां हां हां.
त्यांनी सांगितलं, पहिली उडी मारली त्यात शक्ती म्हणजे देवीची मूर्ती निर्माण झाली. दुसरी उडी मारल्यावर हे रामप्रभू स्वतः विश्वचालक ब्रह्मांड नायक यांनी आमच्या समर्थांना दर्शन दिलं.
अरे वा. हां.
आणि समर्थांना दर्शन त्या गावातल्या लोकांनी थोडा विरोध केला.
अरे वा. अच्छा.
पुन्हा काही त्यांच्या मानसिकता कमी जास्त झाल्यावर त्यांना थोडासा रामाने आमच्या कृपादृष्टीनं चमत्कार दाखवल्यामुळं पुन्हा त्यांनी समर्थांचे पाय धरले.
हां.
पुन्हा इथं आल्यावर ह्या गावच्याही लोकांनी सहकार्य करून इथं मशानभूमी होती पहिली.
हो.
हां, मग तो समर्थांनी तुकाराम महाराजांनी रामकृष्ण शास्त्री यांनी ह्या प्रभूची स्थापना इथं केली. काही युगानं कालचक्र फिरलं, कोहिनेच्या भूकंपात मंदिर उद्ध्वस्त झालं.
हां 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 हां. राईट.
पुन्हा स्वतः रामप्रभू मोफतलांच्या स्वप्नात गेली म्हणजे माझं असं असं आहे.
हां.
तेव्हा हे 1969-70ला हे पुनरुपी बांधकाम केलं, पण राम पहिल्या आसनावर हललेले नाही.
नाही, राईट.
पण हे राम कसे दयाळू, मायाळू, प्रेमळ आहेत आणि हे शस्त्रूपी राम नाहीत, यांचं शस्त्र मुखाचं.
अच्छा.
हां, आणि हे राम प्रत्येकाला अतिशय, कुठले पर्यटक आले, कुठली माझी मावशी, ताई, नानी, अक्का कुणी आल्या तर त्यांना अतिशय समाधान वाटतं.
हां हां.
आणि हे राम अतिशय प्रत्येकांच्या लेकराबाळांना मांडीवर घेऊन त्यांच्या डोक्यावर आपला हात ठेवून त्यांचं कल्याण करतात.
बरोबर. हां हां.
म्हणून माझ्या जीवनात जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी रामाला कधी सोडणार नाही. आणि त्या रामाने माझं फार चांगलं केलेलं आहे.
नाही.
त्यांचीच कृपा सर्वांच्यावर राहावी आणि हेच भगवंतानं प्रत्येकांची लेकरं बाळं आपली म्हणून जवळ करून सर्वांचं कल्याण करावं ही त्याच्या चरणी प्रार्थना करून मी माझे दोन शब्द रामरूपी
तर
गुरुजी, पाच राम सांगितले शस्त्र नसलेले असे, मग आता हे एक झालं, अजून चार कुठले आहेत?
संपवतो. एक पाच राम. एक राम नाशिकला आत्रेगल्लीत आहे, एक अयोध्येत आहे, एक राम धावडशीत आहे आणि गोंदावल्यात आहे काळा राम म्हणून.
अच्छा.
हां,
तर तुम्ही पाचही जागी जाऊन आलात?
मी वयाच्या पाचही जागी.
अच्छा. तर आता जे तुम्ही अयोध्येच्या आपलं जे राम मंदिर चालू आहे, तर त्याचं 22 जानेवारीला त्याचं उद्घाटन वगैरे होईल.
हो,
तर त्यावेळेला आपल्या इथे दीपोत्सव वगैरे होणार का? आपल्या इथे ते पुष्पांजली वगैरे म्हणजे होणार ऑब्व्हियसली, पण ते जो दीपोत्सव अयोध्येत होतो तसा मला श्रीराम मंदिर चाफळ इथे पाहायला मिळेल का?
होणार की, होणार होणार की मिळेल की, आपण करू ना सर्वांनी सहकार्य केल्यावर.
कारण ते आम्हाला आवडेल, आम्ही स्वतः येऊ नक्कीच.
बरं का. आपण मी काय म्हणतोय, आपण सर्वांनी, हे सर्वांचं काम आहे, सर्वांनी एकत्र आलं आपल्याला ह्या बाबांचे आशीर्वाद मिळले, काय रामदास स्वामींचे आणि आमच्या मारुतीरायाचे आशीर्वाद मिळले ना, आपण सर्व मिळून उत्सव साजरा करू इथं.
हां हां, बरोबर, एकाच नाही आहे. हां हां हां, राईट. हां, राईट.
आणि आपल्याला काय पाहिजे, आपल्याला फक्त ह्यांचे आशीर्वाद पाहिजेत.
बरोबर.
ह्यांनी जर मार्गदर्शन आपल्या नरकावर हात ठेवला तर आपल्या नरकाचा अमृत होणार आहे. आपण काही करून उपयोग नाही.
बरोबर.
म्हणून ते कोण आहेत आपण जाणलं नाही ना. मी रामाला एक सांगतो, मी कोण आहे, कुठून आलोय, कसा आलोय मला माहीत नाही, पण तू माझा आहेस, मी कोणाचा आहे मला विचारू नकोस, तू माझा आहेस ना, तू माझं कल्याण कर.
हां हां. बरोबर.
म्हणून रामप्रभूच आपण तुमचं हे म्हणणं आहे ना, त्या पद्धतीनं आपण उत्सव साजरा करू, पुष्पदृष्टी देवांच्या टाकू. आणि देवांच्यासाठी मी नवीन कार्यक्रमातले 5 स्वतः पद्य तयार करतो तो मी गायलेलं कोणाचं गात नाही
हां हां हां. हां हां. हां, मी ऐकलं तुम्ही खूप छान गाता स्वतः, आणि तर तुमचं इथे ऐकायला आम्हाला आवडतील तुमच्या पंक्ती, तर तुम्ही काही गाऊ शकता आत्ता?
आणि मी स्वतः काय करतो, हां मी गाऊ शकतो तुम्हाला मी.
हां, तुम्ही थोडंसं आमच्या यूट्यूबवर सबस्क्रायबरना, आपल्या फॉलोअर्सना.
प्रेम दे दे रघुनाथ, प्रेम दे रे दे रघुनाथ, तुमचे चरणी माझा माता, दीनांच्या तू दीनानाथ, प्रेम दे दे रघुनाथ, प्रेम दे रे दे रघुनाथ. सुंदर काही नेत्री पाहता, राजकमले तुझीच असता, काय करू मी सांग तू आता, दीनांच्या तू दीनानाथ, प्रेम दे दे रघुनाथ, प्रेम दे रे दे रघुनाथ. मागतो काही तुझला देवा, ज्ञानामृतही हृदयी ठेवा. मागतो काही तुझला देवा, ज्ञानामृत हृदयी ठेवा. राम मंत्रा मुखीच यावा, काय करू मी सांग तू आता, प्रेम दे दे रघुनाथ, भेट दे दे रघुनाथ.
तर मित्रांनो, ऐकलत का किती सुंदर असं गाणं गायलं या कुलकर्णी गुरुजींनी. आणि खरंच त्यांचा हा खूप सुंदर असा आवाज आणि मधुर तुम्हालाही आवडला असेल. आपल्या चाफळ भागामध्ये हे टॅलेंट लपलेलं हे मलाही कधी अनुभवायला नव्हतं मिळालं आणि मला माझ्या व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत हे पोचवायला मिळालं हे माझं भाग्य मानतो आणि त्यांनाही त्यांच्या या गोड आवाजाबद्दल त्यांचेही धन्यवाद मानतो.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
आता आपण आरतीही केलेली आहे. आपल्या नशिबामध्ये आजची आरती होती दिवाळीच्या दिवशी.
तर मित्रांनो, आपला हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ह्या मंदिराच्या आजूबाजूचा परिसर मी कॅप्चर केलेला आहे, तोही तुम्ही पहा. आवडल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच या मंदिराचा एक छोटासा फिल्म केलेला होता एका व्हिडिओग्राफरनी, तर तो मी या व्हिडिओच्या एंडला ॲड करत आहे. तर फुल क्रेडिट त्यांनाच असेल. फक्त आपल्या व्हिडिओद्वारे तुम्हाला श्रीराम मंदिर चाफळची एक ड्रोन शूटही पाहायला मिळेल. धन्यवाद.
जर.